हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी. तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या घरी एक दिवसाचा गणपती असतो म्हणून सकाळी आम्ही बाप्पांना घरी घेऊन आलो. बाप्पांना घेऊन आल्यावरती म्हटलं त्यांचं स्वागत केलं, आत घेतलं, सगळं स स्वयंपाक सकाळीच आवरले होते, फक्त मोदक एवढेच बाकी होते. भटजी येणार होते, त्याच्या आधी मी मोदक वगैरे करून घेतले. तर भटजी आले, त्याच्यानंतर घरी बाप्पांची स्थापना वगैरे मिस्टरांनी जसं भटजी सांगेल तसं त्याप्रमाणे आम्ही पूजा वगैरे करून घेतलो. खरंच घरचं वातावरण इतकं मंगलमय झालं होतं ना, बाप्पा एक दिवसासाठीच येतात तर इतकं छान वाटतं, घरात घर भरल्यासारखं वाटतं. खरंच असं इतकं आनंदित वातावरण होतं आज सकाळपासून. त्याच्यानंतर मग मुलगीनं देखील आरती वगैरे करून घेतली, कारण की आणि संध्याकाळी माझा हळदी कुंकूचं कार्यक्रम होतं. हे सगळं आवरल्यानंतर मला आणि संध्याकाळची तयारी करायची होती. हे बघू शकता माझ्या घरचे माघी गणेश जयंतीचे बाप्पा. बाप्पांच्याकडनं एकच प्रार्थना केले, सगळ्यांना सुखी ठेवू देत बाप्पा, सगळ्यांच्या पाठीवर राहू दे, सगळ्यांना हे वर्ष सुखाचं, आनंदीचं आणि भरभराटीचं जाऊ दे असं म्हणून बाप्पाकडनं मागून घेतले. त्याच्यानंतर सकाळीच मी दारात रांगोळी वगैरे पण काढली होती, अशी छान असं साडी वगैरे काढली होती. बाहेरच्या साडे साईडला पण छान असं मी सण सौभाग्याचा म्हणून असं एक छोटंसं असं मेसेज आणि असं मी छान अशी रांगोळी देखील काढली होती. आणि संध्याकाळची तयारीला लागले. सुवासनीचा सण म्हटलं तर मी हे सगळं काही असं छान डेकोरेट केलं होतं. आणि वाणसाठी मी असं एक स्टीलचं प्लेट नव्हे, ट्रे आहे तो ट्रे असं मी आणले होते. परत भिंतीवरती थोडंसं असं वॉलला मी असं छान असं पतंग वगैरे लावून असं सिम्पल आपलं कसं म्हणजे आल्यावरती सुवासनींना पण छान वाटावं आणि मला पण छान वाटावं असं म्हणून मी छान असं डेकोरेशन केले होतं. संध्याकाळी बाप्पांची परत आरती करायला घेतली. आर कारण की कसं बघता बघता रात्र झाली, कारण की सुवासनी येणार होत्या. बघता बघता रात्र झाली, बाप्पांची आरती वगैरे करून घेतली, तोपर्यंत सुवासन्या यायला चालू झाल्या. एकदमच आल्या. आल्यानंतर सगळ्यांचे पटापटा मी ओटी वगैरे भरून त्यांना वाण वगैरे दिलं, सगळ्यांना नमस्कार वगैरे केला. स कारण की आज सुहासनीचा सण म्हणजे आज त्यांचा मान, त्यांना नमस्कार नमस्कार वगैरे केला. मुलगीनं सगळ्यांना प्रसाद, तिळगुळे हे सगळं वगैरे दिले. तेवढ्यात बाप्पांचा निरोप घेण्याची पण वेळ आली. मन इतकं भरून येत असताना पप एक दिवसासाठीच माझे बाप्पा येतात आणि जाण्याची पण वेळ येते त्यांची. तर बाप्पांना पाठवण्याची पण तयारी करायचं होतं, त्यांचं नैवेद्य वगैरे संध्याकाळी आणि परत मग त्यांना जाताना शिदोरी बांधून द्यायची असते. हे सगळं मी संध्याकाळी करून घेतले. हे ज्यामध्ये सुवासनींना देत देत माझं हे सगळं आवरले. परत मी त्यांना शि हे बघू शकता माझे घरचे बाप्पा. त्याच्यामध्ये थोडं सेल्फी टाईम, फोटो शूट हे सगळं करत करत मी बाप्पांना पाठवण्याचं वेळ माझी आली. आम्ही बाप्पांना घेऊन निघालो बाहेर, कारण की रात्र होते. रात सगळं हे संपून जायला आम्हाला कमीत कमी दहा वाजतात आणि दहा म्हटलं तर सगळं सुमसाम असतं. आणि आम्ही न नदीला जातो बाप्पांचं विसर्जन करायला. तर बाप्पांना घेऊन आम्ही निघालो. माझं मन खरंच इतकं भरून येतं ना बाप्पांना सोडताना. आणताना मी इतकी खुश असतो, नेताना मला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत जाताना बाप्पांनी मला आशीर्वाद देखील देऊन गेला. डोक्यावरचं फूल डायरेक्ट खाली पडलं, सीटवरती पडलं. चला म्हटलं, बाप्पांना सांगितलं पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या, मी वाट बघते तुमची. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाय.